छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
तर आम्ही फर्ग्युसन महाविद्यालयातून इथं स्टडी टूरसाठी आलेलो आहोत आणि इथली व्यवस्था खूप मस्त आहे. कचऱ्यासाठी डस्टबिन ते ठेवलेले आहेत. पाण्याची व्यवस्था देखील खूप छान आहे. तरी देखील नागरिकांना विनंती आहे की इथं प्लास्टिक कचरा करू नये आणि गड परिसर स्वच्छ ठेवावा. ही शिव जन्मभूमी आहे, आपण याचे पावित्र्य राखावे. जय शिवराय.
जय शिवराय.
अरे येत आहे तिसरा ना.
हां हां, बोला. हो हो, बरं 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 बरं, ठीक आहे, चला, धन्यवाद.
जय शिवराय. आम्ही श्री संत तुकाराम विद्यालय लोहगाव पुणे या शाळेतून आलेलो आहे आणि या किल्ल्यावर स्वच्छता राखली पाहिजे आणि नीटपणे गेलं पाहिजे आपण आणि हा, पर्यटन काळजी घेतली पाहिजे.
पर्यटकांनी काळजी घेतली पाहिजे. सावकाश उतरलं पाहिजे, सावकाश चढलं पाहिजे.
हो.
आणि सावकाश आपली स्वतःची काळजी
काळजी घेतली पाहिजे.
जय शिवराय.
जय शिवराय.
आणि पाण्याची बॉटल.
अच्छा, प्लास्टिकच्या बाटल्या व्यवस्थित टाकल्या पाहिजे.
हो.
माझा एक कमी झाला असता ना मित्र. अरे तुम्हाला
मला वाटतं पोरीने हात लावला का कोणच्या. लय भारी वाटतं.
माहिती नुसतं हे पाठवत नाव पाठवा.
मी पहिल्यांदा हे किल्ला पाहतीये, कारण की मी बिहारची आहे, त्याच्यामुळं.
बिहारचे?
हो, मी बिहारची आहे.
बरं, काय किल्ला पाहिल्यावर काय वाटलं?
खूप छान वाटलं मला आणि शिवाजी महाराजांबद्दल खूप काही कळालं मला असं.
तुमचं नाव काय?
गुड्डी प्रसाद.
शाळेला कितवीला आहेस?
मी आता 10वीला आहे.
सगळं प्रसन्न वाटलं?
हो, खूप जास्त.
काय सूचना वगैरे काही?
नाही, ते नाही पाहिले मी.
स्वच्छतेबाबत काय?
हां, स्वच्छतेबाबत तिथं लिहिलं होतं की कुठेही घाण नाही करणे असं.
मग लिहिले तशी वस्तुस्थिती आहे?
हो.
छत्रपती शिवाजी महाराज की काय म्हणाल?
जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवाजी, जय भवानी.
सावकाश, इथून पाय मुरगळण्याची दाट शक्यता आहे.
तुम्हाला भीती वाटते.
नमस्कार, जय शिवराय, जय शिवाजी, जय जिजाऊ. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे श्री संत तुकाराम विद्यालय लोहगाव या ठिकाणचा मी अध्यापक Shri Shaikh Sharif Ismail, BSc B.Ed. आज या ठिकाणी आम्ही आमची शैक्षणिक सहल इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्या समवेत त्यांना आम्ही घेऊन आलेलो आहोत. हे छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जन्मस्थळ अतिशय गेले 8-10 वर्ष मी या ठिकाणी दरवर्षी भेट देत असतो, परंतु दिवसेंदिवस याच्यामध्ये प्रगती होत आहे. ही पहिली आनंदाची बाब आहे. याच्यामध्ये की रोपवेची आपल्याला थोडीशी कमतरता भासते, की जसं की रायगडावर आहे की जे वयस्कर मंडळी आहे त्यांनासुद्धा याचा आनंद घेता आला पाहिजे, जेणेकरून ते पाहिल्यानंतर त्यांच्या नातवांना किंवा आजूबाजूच्या त्यांच्या रिलेटिव्हला त्यांना सांगता येईल की शिवाजी महाराजांचा जन्म कसा झाला, कुठे झाला, कशा पद्धतीने झाला, कोणत्या जिल्ह्यामध्ये झाला, कोणत्या तालुक्यात झाला, तिथली पार्श्वभूमी काय आहे आणि हा जो जुन्नर तालुका आहे ही त्यांची कशी कर्मभूमी ठरली. आणि इथे येऊन खरंच आम्हाला अतिशय म्हणजे मला तर होतोय आनंद, परंतु माझ्या विद्यार्थ्यांना आणि माझ्या समवेत आलेल्या
काय प्रेरणा घेऊन चाललात?
आता प्रेरणा तर इतकी प्रेरणा आहे की ना जात ना धर्म, ना जात ना धर्म, प्रगती हीच प्रेरणा आहे याच्यातनं. आलं लक्षात की आजचं जे दूषित वातावरण आहे त्या दूषित वातावरणामध्ये की इथं जे जे लोक येतील त्यांनी इथली जी प्रेरणा घेऊन समाजामध्ये जाती धर्मीचा जो द्वेष पसरवण्याचं काम चालू आहे, फक्त एवढं एक जरी शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन समाजसेवा जर केली तर मी म्हणेल की खरंच तुम्ही समाजसेवक आहात.
जे हवामान,
आलं लक्षात?
आता तुम्ही संपूर्ण किल्ला पाहिला, काय आवडलं, काय सूचना, काय बदल करायला हवा?
बदल असं करावा असं वाटतो की आजूबाजूचा जो कठाडा आहे त्याच्यावर थोडंसं लोखंडी थोडंसं ग्रिल वगैरे जर लावलं तर चलता चलता समजा एखादा विद्यार्थी म्हणा तोल जाऊ शकतो, कारण कधी कधी भोवळ येऊ शकते किंवा चक्कर येऊ शकते.
तोल जाऊ शकतो.
लहान मुलं असतात त्यांना वर चढता चढता चक्कर येऊ शकते, कधी कधी तोलही जाऊ शकतो, अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून मी असं म्हणेल की कडेने आता दगडांची तर काही भिंत मांडता येणार नाही, परंतु थोडंसं ग्रिल वगैरे जर लावलं तर ते ते एक चांगलं होईल.
रेलिंग केलं तर उपयोगाचं.
छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की धन्यवाद.
जय भवानी, जय जय भवानी, जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
मुलांना कुठून आले? वैजापूर, संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
काय किल्ल्यावर आल्यावर काय वाटलं?
कसं वाटलं तुम्हाला किल्ल्यावर आल्यावर?
शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळी आलात, काय प्रेरणा घेऊन जाणार?
शिवाजी महाराजांसारखे विचार.
अरे वा, गुड विचार. मुलींना तुम्ही काय सांगाल?
शिवाजी महाराज संस्कार.
संस्कार, विचार, धैर्य. परत तू काय? शक्ती, प्रेरणा. शिवाजी महाराजांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
महाराज की जय.
मुलींना तुम्हाला काय वाटतं? शिवाजी महाराजांबद्दल तुमच्या भावना काय? शिवाजी महाराजांचा इतिहास थोडाफार माहिती आहे? शिवाजी महाराजांचा जन्म कुठं झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
कुठं आहे शिवनेरी किल्ला? हाच आहे का? चला, धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचा आमचा नाता काय? जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.